राज्यात पाच वर्षापूर्वी UddhavThackeray यांच्या नेतृत्वाखालील MahavikasAghadi चं सरकार सत्तेत असताना कोरोना काळात त्यांनी महसूल वाढीसाठी मंदिराऐवजी बंद असलेल्या दारूची दुकानं उघडण्यास परवानगी दिली होती. त्याकाळी भाजपने कडाडून विरोध केला होता. एकेकाळी दारू दुकानं अडवण्यास, रानातून वाईन विक्रीस आणि महसूल मिळतो म्हणून दारूचा प्रसार करण्यास तीव्र विरोध करणारे अनेक नेते, पक्ष आणि संघटना आज गप्प का, असा सवाल या निमित्तानं वाजत आहे. यापूर्वी भाजपने पूर्वी सामाजिक मूल्य, हिंदू संस्कृती आणि व्यसनमुक्त समाज या आधारावरती अशा धोरणांना विरोध केला होता. तेच आता सत्तेत आल्यानंतर या गोष्टींना मूकसंमती देताना दिसत आहेत. हाच विरोध जर आजच्या सरकारने केला असता तर त्याचा गंभीर विचार झाला असता. मात्र विरोध करणाऱ्यांनीच आता मौन धारण केले तर प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे दारूमुक्त महाराष्ट्र केवळ घोषणापुरताच मर्यादित राहणार का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. भाजपने आघाडी सरकारच्या काळात अनेक वेळा रस्त्यावर उतरून विरोध केला होता. त्यावेळी भाजपने कोरोना काळामध्ये त्यांनी महसूल वाढीसाठी मंदिराऐवजी बंद असलेली दारूची दुकानं उघडण्यासाठी परवानगी दिली होती. मंदिराजवळ दारू दुकान म्हणजे जनभावनांचा अपमान होईल असं मत व्यक्त केलं होतं. किराणा दुकानामधून वाईन विक्री म्हणजे कुटुंबात व्यसन शिरकाव करण्याचा प्रकार आहे. त्याशिवाय महसुलासाठी दारूचा आधार घेणं म्हणजे सरकारची नैतिक दिवाळखोरी असा देखील आरोप भाजपने केला होता. विरोध करणाऱ्यांनी या सगळ्यांवरती मौन का पाळले? विरोध फक्त विरोधात असतानाच केला जातो का? तत्वे ही सत्तेनुसार बदलतात का, असा सवाल या निमित्तानं विचारला जात आहे. दारूमुक्त महाराष्ट्र हे फक्त निवडणूक घोषणा पत्रापुरतंच मर्यादित राहतं का, हे जनतेकडे आणि हे जनतेनं ठरवायचं आहे. जर समाजातील विचारवंत, संघटना आणि विरोध करणारे दुर्लक्ष करू लागले तर मग आपण महाराष्ट्र होण्याच्या मार्गावर असण्याची कबुली द्यावी लागेल. उत्पादन शुल्क विभागाकडून राज्याला सुमारे त्रेचाळीस हजार कोटी रुपयांचा म्हणजे चौथ्या क्रमांकाचा महसूल मिळतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर मोठ्या प्रमाणात पैसे खर्च होत असल्यानं महसूल वाढीसाठी नवे पर्याय शोधले जात आहेत. त्यातच राज्य उत्पादन शुल्क विभागाची समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीनं केलेल्या शिफारसी या स्वीकारण्यास विभागाच्या वार्षिक उत्पन्नामध्ये चौदा हजार कोटी रुपयांची वाढ होणार आहे. समितीच्या शिफारसींचा भाग म्हणून येत्या काळात मद्यविक्री परवाने मुक्त केले जाणार आहेत. राज्यात असलेली स्थगिती ती महसुलामध्ये वाढ करण्याच्या उद्देशानं उठवली जाणार असून नव्यानं तीनशे अठ्ठावीस वाईन शॉपना परवानगी दिली जाणार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये राज्यात तीनशे अठ्ठावीस वाईन शॉपला नवे परवाने दिले जाणार असल्यानं उलट सुलट चर्चा सुरू आहे. इतर राज्यात दरवर्षी तीन टक्क्यानं वाढतं, महाराष्ट्रात मात्र गेल्या अनेक वर्षांपासून स्थगिती आहे.